आज मस्त अशी खमंग खुसखुशीत उपवासाची कुरडई करत आहोत, ती पण तिखट असलेली आणि मस्त खमंग लागणारी, खुसखुशीत असलेली आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली उपवासाची_कुरडई आज आपण करणार आहोत आणि मस्त सुटसुटीत आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेली आहे. चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा. साबुदाणा तुम्ही कुठल्याही वाटीने मापाने घेऊ शकतात. तर आता हा साबुदाणा आपण कच्चाच दळणार आहोत. इथे बघा, साबुदाणा मी असा दळून घेतलेला आहे. थोडासा रवाळच आहे माझा, तुमचा बारीक झाला तरी चालेल, तुम्हाला चाळणीने चाळावा असा वाटला तरी चालेल. मी मात्र रवाळच ठेवणार आहे आणि आपल्या ह्या तिखट कुरड्या खूप छान होतात. तर चला मग आता त्याच वाटीने म्हणजे सारख्याच वाटीने आपण 2 वाटी पाणी ठेवायचं आहे. आता इथे मी 2 वाटी पाणी पातेल्यात घालून घेतलेलं आहे आणि गॅसवर याला आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर चला आता चांगली खदखदून उकळी याला येऊ द्यायची. आता बघू शकता अशी उकळी आली की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपण दळलेला साबुदाणा पातेल्यात काढून घ्यायचा. पातेल्यात काढल्यामुळे काय होईल, थोडंसं मोकळं पातेलं घ्यायचं म्हणजे ना मिक्स करता येईल आपल्याला व्यवस्थित हे पीठ. तर आता हे पीठ मी पातेल्यात काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही चवीनुसार घाला. इथे मी अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे ना खारट होत जातो ना हा पदार्थ वाळवणानंतर. तर आता चांगलं मिक्स केलं, मीठ पण मिक्स केलं आणि उकळी आलेलं पाणी यामध्ये घातलं आणि एकजीव असं पीठ करून घ्यायचं. एकजीव केलेलं पीठ झाकून ठेवायचं. झाकून अगदी 2 तास राहू द्यायचं त्याला. बघू शकता असं चांगलं असं दाबून द्यायचं आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. आता 2 तासानंतर हे पीठ आपण बघत आहोत. तर पीठ मात्र इथे थोडंसं म्हणजे थोडं कडक वाटत आहे. साबुदाणा मात्र मस्त असा भिजून झालेला आहे, पण याला लगेचच आपल्याला पाणी घालायची गरज नाही आहे. पण पाणी याला आपल्याला लागणार आहे पुढे, पण तयार ठेवायचं म्हणजे अजून 1 वाटी पाणी आपण गरम करायला ठेवायचं. कदाचित साबुदाण्याला एखाद्या वेळेस पाणी जास्त कमी लागू शकतं. मी 1 वाटी पाणी गरम करायला साईडला ठेवलं आणि लगेचच आपल्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पीठ घालून घेतलं. पीठ घातल्यानंतर यामध्ये घालायचे तिखट कुरड्या आपल्याला करायच्या आहेत, तर त्यासाठी अर्धा चमचा चटणी घातलेली आहे. अगदी अर्धा चमच्यालाही थोडी कमीच आहे. ही बेडगी मिरची आहे, कलरची आहे, अजिबात त्याला तिखटपणा नाही आहे आणि कमीच घातली त्यामुळे कलर पण एवढा काही आपल्या कुरड्यांना जास्त तिखट येणार नाही, ठसकाही लागणार नाही. तर बघा इथे थोडीशी मुठभर कोथिंबीर घातली, मस्त चव येते. तुम्ही उपासाला खात नसाल नका टाकू. आता इकडे पाणी उकळलेलं आहे साईडला, त्याला गॅस बंद करून दिला. मिक्सरच्या भांड्यातलं सर्व मिश्रण चांगलं असं म्हणजे सगळं पीठ आपण आता दळून घेणार आहोत. तर बघा आता पीठ मस्त असं दळलेलं आहे, पण ना एका बाजूला दळून होतं आणि दुसऱ्या बाजूचा थोडासा गोळा माझा राहिलेला आहे, म्हणजे थोडंसं कडकच आहे अजूनही पीठ. तर यामध्ये आपण ना अंदाजाने अगदी पाव वाटी पाणी घालणार आहोत. बघू शकता एवढंच पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी घालू नका. तर आता इथे पाणी घातल्यानंतर याला आपण चांगलं असं एकजीव असं होईस्तोवर दळायचं आहे. पीठ बघा किती छान असं आपण मिक्सरला दळून घेतलेलं आहे, अगदी मऊसूत झालेलं आहे आणि चमच्याने काढल्यानंतर अगदी जाणवतंय की जसा चीक असतो ना त्या पद्धतीचं झालेलं आहे.
तर आता अशाच पद्धतीचं पीठ आपण दळायचं आहे. ह्या म्हणजे मापामध्ये तुम्ही अजून जास्तीचे साबुदाणे घेऊन कुरडया करू शकतात. आता हे पीठ मी सगळं पुन्हा एकदा मिक्स करते आणि सोऱ्यामधून आपण याच्या कुरडया करून घेऊया. कमी प्रमाणात केल्यामुळे मी इथे घरामध्येच या करत आहे आणि खाली पॉलिथिन अंथरून घेतलेलं आहे आणि पॉलिथिनवर मस्त अशा आपण आता ह्या कुरडया करून घेण्यासाठी ही जाळी वापरायची. मोठ्या जाड शेवची असते ना ती सोऱ्यामध्ये आता घालून घ्यायचं. पीठ आपलं तयार केलेलं अगदी मऊसूद असं पीठ असावं, म्हणजे गाठी पडणार नाही. म्हणजे बटाटा एकदम चांगला मऊ शिजवून आणि किसून आणि स्मॅश करून घ्यायचा थोडासा, म्हणजे मग ना पटपट अशा कुरडया पडतात. मध्ये गाठी आल्या ना कुरडई व्यवस्थित नाही पडत मग. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण ह्या कुरडया करून घेणार आहोत. अगदी मस्त अशा पडत आहेत की नाही, अगदी छान दिसत आहेत आणि मस्त तिखट आणि झणझणीत अशा होणार आहेत. तर आता इथे मी या 4 कुरडया घालते आणि बाकीच्या नंतर करून घेते. तर बघू शकता अशा पद्धतीने मी कुरडया सगळ्या करून घेतल्या. ताटामध्ये ठेवून पॉलिथिनसह उन्हात वाळवायला ठेवलेल्या आहेत. तुम्ही घरातही रात्री करून ठेवल्या आणि सकाळी वाळत घातल्यात तरी चालेल. आणि कडकडीत उन्हात मात्र एक दिवस पूर्ण वाळवायचे, कारण आता ऊन पण चांगलं कडक पडत आहे. जर कमी ऊन असेल तर 2 दिवस वाळवा. कडकडीत उन्हात वाळवून आपल्या ह्या कुरड्या आता तयार झालेल्या आहेत. तयार झालेल्या कुरड्या आपण आता तळायला घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापवायचं आणि लो टू मिडियमवर गॅस करायचा आणि कुरडई छान अशी तळायला घ्यायची. अगदी खूप सुंदर खुसखुशीत अशा होतात. बघू शकतात अगदी वरती आलेली आहे कुरडई, तळताच अगदी वरती फुलून आलेली आहे. आणि हो, कलरही खूप छान लागतो आणि चवीला ना मात्र अगदी कुरकुऱ्यासारख्या लागतात बरं का. लहान मुलांना जर तुम्ही ना पॉलिथिन बॅगमध्ये घ्या आणि जाड अशा कुरकुरे याचे पण करू शकता तुम्ही. तो व्हिडिओ तुम्हाला आता लवकरच बघायला मिळेल आपल्या चॅनलवर. आता याच पद्धतीने बाकीच्या कुरड्याही मी तळून घेते. मस्त अशा फडफडीत अगदी झालेल्या आहेत आपल्या कुरडया. कुरडया तळून झालेल्या आहेत मस्त. आता आपण हिला तोडून बघूया कशी झालेली आहे, खुसखुशीत आहे की नाही. या पद्धतीच्या कुरड्या तुम्ही नक्की करा आणि व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी. तर बघा कुरडई किती मस्त झालेली आहे. तोडते मी आता. अगदी हातात घेताच भुगा होतो. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.